शहरातील नालेसफाई योग्य रीतीने केली असून उर्वरित किरकोळ नालेसफाईचे काम सुरू असल्याने कितीही पाऊस पडला तरी शहरात पाणी साचणार नाही असा विश्वास यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केला आहे.
अमोल कुलकर्णी, कार्यकारी अभियंता, यांत्रिकी, महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर. नालेसफाई, मान्सूनपूर्व नालेसफाईच्या अनुषंगानं माननीय प्रशासक महोदय श्री श्रीकांत साहेबांच्या निर्देशानुसार आम्ही यावर्षी 2 एप्रिल 2024पासून नालेसफाई सुरू केली. आयुक्त साहेबांचे स्पष्ट निर्देश होते की किमान 2 महिने आपण नालेसफाई करूया, जेणेकरून आपल्या शहरातली जे 114 किलोमीटरचे खूप मोठे नाले आहेत, सगळे नाले आपण व्यवस्थित पद्धतीनं साफ करू शकू. तर त्या अनुषंगानं आम्ही 2 एप्रिलपासून नालेसफाईला सुरुवात केली. सुरुवातीलाच आम्ही 10 JCB आणि 5 पोकलँड, जे की आमच्या स्वतःच्याच मालकीचे आहेत, महानगरपालिकेच्या मालकीचे आहेत, अशी सगळी यंत्रणा नाल्यामध्ये उतरवली. प्रशासनाच्या जे 10 झोन आहेत, प्रशासकीय झोन 10 जे आहेत, त्या प्रत्येक झोनमध्ये एक एक JCB उतरवलं आणि नालेसफाईला सुरुवात केली. संबंधित झोनच्या झोन इंजिनियर्स, तिथले कनिष्ठ अभियंता यांच्या आधिपत्याखाली ही नालेसफाई होत राहिली. त्यानंतर ज्या ठिकाणी JCB जाऊ शकत नाही, नाल्याची खोली जास्त आहे, अशा ठिकाणी आम्ही पोकलँड उतरवले आणि पोकलँडच्या माध्यमातून नालेसफाई केली. <clears throat> Complete 1 महिना फक्त नालेसफाई करून आम्ही मलबा बाजूला काढला. त्यानंतर पुढच्या महिन्यात म्हणजे मेमध्ये हा मलबा उचलण्यासाठी आम्ही 10 टिप्पर आणि 5 ट्रॅक्टरची नियुक्ती केली. त्या माध्यमातून साधारण 6,000 ते 7,000 मेट्रिक टन मलबा आम्ही उचलून घेतलेला आहे आणि तो खाम नदीच्या काठेवर टाकलेला आहे. आणि खाम नदीचे बाजूला जी पाथवे बनवायचा आहे त्या पाथवेसाठी या मलब्याचा उपयोग झालेला आहे. एप्रिल आणि मे दोन्ही महिना नालेसफाई चांगल्या पद्धतीने झालेली आहे. खऱ्या अर्थानं 31 मेपर्यंत आम्हाला नालेसफाई पूर्ण करणं अपेक्षित होतं, परंतु नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक कचरा टाकत असल्यामुळे पुन्हा पुन्हा नालेसफाई करावी लागत आहे. आणि तरीही साधारणतः मागच्या 2-3 दिवसात आम्ही नालेसफाई पूर्णतः सगळ्या 114 किलोमीटरची नालेसफाई पूर्ण केलेली आहे. <clears throat> मात्र 9 तारखेला मागच्या रविवारी जो पाऊस झाला त्या पावसानंतर पुन्हा <clears throat> काही मटेरियल वाहून आलेलं आहे, काही मलबा वाहून आलेला आहे. तो मलबा, तो मटेरियल काढायचं काम पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे आणि तो मलबा आम्ही पुढच्या 2-4 दिवसात काढून घेऊ. आणि अशा पद्धतीनं महानगरपालिकेच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं या वर्षाचे मान्सून पूर्व नालेसफाई पूर्ण करण्यात आलेली आहे.